जय श्रीराम. आज आपण पाहणार आहोत महर्षी वाल्मिकी ऋषी यांची संजीवन समाधी. पुरंदर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये वाल्हे या गावामध्ये ही संजीवन समाधी आहे. महर्षी वाल्मिकी ऋषी या स्थळावर जे आपण पाहत आहोत तिथं त्यांची संजीवन समाधी आहे. इथेच महर्षी नारद यांना भेटलेले आहेत. वाल्मिकी ऋषी येणारा जाणाऱ्या प्रत्येक लोकांना मारून त्यांच्याजवळचं जे काही आहे ते लुटून घेत असत. आणि असा खूप कालावधी गेल्यानंतर महर्षी नारद त्यांना इथे ह्या स्थळावर भेटलेले आहेत. महर्षी नारदांनी त्यांना राम नामाचा उपदेश केला. त्यांनी बराच काळ मरा या नावाने जप केला, पण गुरुवरची श्रद्धा त्यांची अटळ होती आणि परिवाराची साथ त्यांना न मिळाल्यामुळे नारदमुनींचं त्यांनी ऐकलं आणि मरा मरा अनेक वर्षे ते मरा मराच, रामच्याऐवजी मरा मराच असा शब्द उच्चारत अनुष्ठान खूप झालं. आणि काही पुन्हा दुसऱ्या चक्रेमध्ये जेव्हा नारदमुनी पुन्हा आले आणि पुन्हा त्यांनी त्यांच्या मरा शब्दाचा पुन्हा राम हा शब्द करून त्यांना अनुष्ठानाला पुन्हा बसवलं आणि पुन्हा तपश्चर्या एवढी झाली की त्यांच्यावर भगवंताची कृपा झाली. अशी कृपा झाली की त्यांच्यावर म्हणजे नारदमुनींनी सांगितलं की आजपासून तू जी श्रीरामचरित्र लिहिशील त्याच्यानुसार भगवंत वागतील, अशा पद्धतीचं हे वाल्मिकी रामायण त्यांनी राम जन्माच्या अगोदर लिहिलं अशी आख्यायिका आहे. आता आपण जे स्थळ आहे हे अतिशय ऊर्जित असलेलं स्थळ आहे. इथे वाल्मिकी ऋषी एक व्यक्ती मारला की एक दगडी रांजण आहे, समोर दिसतंय ते आपल्याला दगडी रांजण आहेत. एक एक दगड त्या रांजणामध्ये टाकायचे. एक व्यक्ती मारला की एक दगड त्याच्यात टाकायचे. अशी 7 रांजणं आहेत तिथे, दगडी रांजण. तिथे हे स्थळ आपण पाहत आहात ते समोरचं, त्याथे असे जे रांजणं 7 भरलेली आहेत. त्याच्यानंतर आपण जे आता हे पिंपळ वृक्ष बघत आहात हे नंतर उगवलेलं आहे, पण इथे नारदाची आणि वाल्मिकी ऋषींची इथे भेट झालेली आहे आणि इथेच अनुग्रह वाल्मिकी ऋषींना झालेला आहे. आणि हे असे हे दिव्य वाल्मिकी ऋषी यांचं हे चरित्र आहे आणि यांच्यानुसारच रामाने जीवन जगले असं आख्यायिका आहे. जय श्रीराम.